तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपले एक नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग म्हणायच्या आधी व्हिडिओज म्हणतो. मित्रांनो, विषय काय सांगू का, तर तुम्ही थंबनेल बघितलाच असेल व्हिडिओ प्ले व्हायच्या आधी आणि टायटल बी समजलाच असेल मी आज व्हिडिओ कशाबद्दल करतोय आणि का करतोय. मला तर मग तुम्हाला तर माहिती आहे, मी अक्षय भाऊ, मला कंटेंटची गरज असतेच आहे. तुम्ही तर कमेंट करता, तुला नेमकं काय कंटेंटच पाहिजे, तर तुला काय काय गोष्टीला खाजून अजून काढायची गरज आहे तुला, म्हणून तुला कंटेंट पाहिजे. तर हा, तुम्हाला तर माहिती आहे मी मग काम कसं करतो यूट्यूबवरती, मग हे व्हिडिओ मला कंटेंट कसे असते. तर मग आजचा बी कंटेंट तसाच घेऊन आलो मित्रांनो. तर मित्रांनो, काल बघा मी कॉमेडी व्हिडिओ शूट करायला लागलो होतो. मग ॲक्च्युली माझं आई वडील मामाच्या गावाला गेलते. मग मामाच्या गावाला गेलते आई वडील. मामाच्या गावाला गेल्यानंतरच मग पप्पाची काहीतरी गाडीचं काहीतरी झालं जणू, मग गाडी का काहीतरी बंद पडली, काय इंजिन काय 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 झालं तर
चेन तुटली होती.
ते कॅमेरा बोलू सांग.
चेन तुटली होती.
चेन तुटली होती. हा, तर मित्रांनो गाडी चेन तुटली होती बघा. मग इथनं माझा भाऊ कामावर होता गॅरेजवर. मग गॅरेजवर होता, मग त्या भावाला फोन केला. मग भाऊ कामावून घरी आला, डबा ठेवला कामावरचा. मग इथनं घरी गेला. मी भावाला म्हणलं गाडी पळवू नको दादा, म्हटलं वारं का सुटले, पळवू नको. भावाने किती गाडी पळवली कोणास ठाऊक, नशीब माझा भाऊ मारता मारता वाचला, गाडी सोडली. अहो गाडी तिकडं काय का म्हणा, पण माणूस माणूस जगलेला महत्वाचं आहे. हो का. काल बघा इथं लागलंय, इथं लागलंय आणि पायाला बी लागले थोडं खर्चाटले. नाही एवढं काय जास्त लागलं, पण थोडं थोडं लागले. पण गाडी जर धरीत होता का त्याला जास्त लागत होतं. हो का. कुठं कुठं थांब राव मग, हे इथे एक लागलंय ना, तिकडं तिकडं कर. हो का मित्रांनो, इथे एक लागले याला गालाला, कसं लागले नेमके, कस काय झालं इथं यूट्यूब फॅमिलीला सांग, इथं सांग यूट्यूब फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला सांग नेमकं कसं झालं, काय झालं.
काय झालं? काय झालं?
म्हणजे इथून जातानाच कसा फास्ट गेलतो तो?
दगडानं उडली काय?
अरे का मग गाडी दमाने न्यायची ना एवढी, तुला काय कुठं पुण्याला जायचं होतं वेळा का? तसं म्हणा आपण पुणे बघितले नाही का.
बाहेरची ना कोणाकडे धावत.
पण आता काय करायचं लागले तर?
काय नाही, सारखंच लागते, सारखंच लागा लागी होती.
तर मित्रांनो इथं मम्मी बघा, मम्मी स्वयंपाक करते. आता मम्मीचा स्वयंपाक लय दिवस झालं मम्मीला पण ब्लॉगमध्ये घेतलं नाही. मीच एकटा रोस्टिंगचे ह्याचे ब्लॉग करतो मी, एक्सपेरिमेंटचे काहीतरी. आणि हो का, मी मुद्द्याचे ब्लॉग घेतो. आज मी family vlog घेतोय. दर मी आठवड्यात मी family vlog घेऊन येत असतो. तर मग आमच्या आईची काहीतरी प्रतिक्रिया जाण्याची काय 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 म्हणायचं आता, त्याचा ॲक्सिडेंट धडकलाय, ते लागले त्याला.
काय तुम्हाला का तुम्हाला सांगावं, तुम्हाला मी तुला मी किती दिवस झालं सांगतोय गाडी पळवू नको, पळवू नको, कुठली गोष्ट सांगून येत नाही तरी गाडी पळवतो तो. हा हसू नको तसला. ओ प्रत्येक गोष्ट हसून हेर घालवतोय का? असं वाटत नाही बाबा मोठा भाऊ सांगतोय बाबा मोठ्या भावाचं ऐकावा. ते असं झालंय, तू झाला मोठा आणि मी झालो बारका, असं काम झालंय. आडला हरीण गारवाचं पाय धरे, असं काम झालंय. हसू नको, दातार काढू नको. तुला म्हणतो इथून पुढं गाडी पळवायची नाही काय नाही, आणि जायचं म्हणजे स्लोली जायचं, नाही तर मी सायकल आणायची, मग सायकलवर जायचं, नाही चलत जायचं, नाही एसटीने जायचं. काय करायचं आता?
काय करा तर लावायचं.
पण एवढं असं असतं का कुठं? धडक असतो नाही करतो.
चालत नाही का जमाने?
काय करावं मलाच कळना, काय करावं मलाच कळना मित्रांनो, कसं सांगावा काय करावा. ह्यांना म्हणतोय मी 70 वेळा सांगतोय गाडी पळवू नका, गाडी पळवलं काय बी गोष्ट आहे, अचानक कुठली बी गोष्ट होती, पण आपलं कोण ऐकत आहे? काय गेले गेला गाडीवर टांग टाकली, चावी चालू केली, किक मारी का हं, असं वाटतं मी अमेरिकेला चालू विमान चालू केले वर दिसणं. जिथं क्रॅश लँडिंग होईल का हा त्याच्या आईला मी पडलो का काय, मी क्रॅश लँडिंग कशी झाली <laughs> असं नाही म्हणजे झालं. म्हणून प्रत्येक गोष्ट हाच मी कॉमेडी करतो पण एवढं नाही, पण काय आता लागले खरं केलं आपण एवढा मोठा पराक्रम. आता चला चला, आज आमच्या भाऊ मी गेले रस्त्या रात्री त्या मालकाला सांगितलं मी फोन करून, भाऊ काय येणार नाही. नंतर बघा सांगितलं ते म्हणलं काय झालं बा, ह्याचे मालक बी खवळ यायला फोनवरती, मी लावला होता फोन. हो का, इकडं माझा भाऊ आहे बघा दुसरा चुलत भाऊ दादू.
हा आता खोल आता गाडी
हात लावशील ना.
इथून पुढं सांगतोय गाडी अजिबात पळवायची नाही. तर तुम्हाला गाडी बाहेरच आहे. थांबा मित्रांनो, तुम्हाला गाडी दाखवतो, गाडीचं काय काय गोष्ट झाली ते. हो का मित्रांनो, गाडीचं काय काय डिले झालंय. हो का, ही लाईट फुटली, इंडिकेटर फुटले, नंबर प्लेट आहे का अख्खी चेपली बघा मित्रांनो. आणि ते हे असतं का मित्रांनो, हे स्टँड, हे मधलं गाडीचं स्टँड म्हणजे पारा टायराला खेटलं, म्हणजे हिथला जी रोड होता का मित्रांनो सपोर्टचा, साईडने बसताना वेल्डिंग करून मारलेला ती स्वा निघला.
हो का मित्रांनो, असे कनेक्शन झाले. ह्या साईडने जर तुम्ही बघितलं का मित्रांनो, ह्या मागच्या बॅक साईडच्या टायराकडं, हे बघा, हा टायर आतमध्ये गेले असं वाटतं, म्हणजे चेशी. हो का, इथं आपल्या गाडीचं छानसं नाव आहे आपल्या चॅनेलचं, मिस्टर अक्षय ब्रो. हो का मित्रांनो, हा मीटर फुटलाय बघा गाडीचं इथलं. हो का, हा इथला बी वरचं प्लास्टिक निघलंय, इथं फुटलंय आणि बाकी काय नाही. पण हो का, इथे डिकी पण, हे डिकीचं बी फुटलंय पॅनल, टेल पॅनल पण इथलं बी इथलं हे. हो का मित्रांनो, हो का, हे इथलं बी ते प्लॅस्टिक निघून पडलंय आणि डिकी पण आतमध्ये गेलेली मित्रांनो. हो का, इथलं टॉपन बी हे जर गोष्ट झाल्या दिसते. आणि इथलं एवढं मी मित्रांनो एवढं स्पीडमध्ये आला का ना मित्रांनो, स्पीडमध्ये आला की हा असा ठोकला, गाडी ह्याच्या अंगाखाली निघून गेली. खोपडी बी क्रॅश पडला तर इथं वाटोळं झालं गाडीचं मित्रांनो. काय सांगा कुणाला, किती किती सांगावं. मी 17 वेळा सांगतोय भावाला, गाडी पळू नको, गाडी पळू नको, पण तू आपलं कोण ऐकत आहे. मी त्याला म्हणलो होतो बा, कुठली गोष्ट सांगून येत नाही तर तू ती गाडी पळवतोच. पण आता काय आहे, या आडला हाडी गारवाचा पायथ्याशी आपलं कोण ऐकत आहे होय. हा अहो का मित्रांनो, मी पण 10-15 दिवस झाले मी हातामुळे लढतोय मी कसं तरी. आता त्याने आज दुखापत करून घेतली, कसं करायचं मला सांग बरं. काय मला कळणार, काय करावं तेच कळणार. तुम्ही सांगा कमेंटमध्ये काय करावं, ह्यावरती काय निर्णय घ्यावा. आणि तुम्ही सांगा भाऊ काय अशा घटना होत्या तर मग त्यानंतर मग जर तुमच्या घरात जर कोण जर लय गाडी फास्ट चालत असेल तर त्यांना समजून सांगा, नाही तर हा ब्लॉग दाखवा त्यांना घरात, त्यांना कशी कंडिशन होते. माझ्या भावाची बी तीच कंडिशन झाली, चांगलं लागलं आहे, चांगला शिकून निघला आहे, म्हणजे त्याला कळून गाडी कशी चालवते. बघू आता तुमच्या घरात जर सांगा समजून, गाडी पळू नको, अचानक कुठली गोष्ट होती. मी भावाला बी तीच सांगत होतो, पण भावाने काही ऐकलं नाही माझं. चला चला पुढच्या ब्लॉगमध्ये मी अपडेट देतो आणि जर काय काय गोष्टी झाल्या तर मी ब्लॉगमध्ये दाखवतो. हा ब्लॉग इथं संपवतो, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर मशका टाटा बाई, जय हिंद जय भारत. पुढचे अपडेट मी देत राहतो.